शिर्डीच्या साईबाबांनी भेट दिलेल्या चांदीच्या नऊ नाण्यावरून वाद सुरू झालेला आहे. साईभक्त लक्ष्मीबाई शिंदेंना साईबाबांनी चांदीची नऊ नाणी भेट दिली होती. लक्ष्मीबाई शिंदेंच्या मुलाकडील आणि मुलीकडील वंशजांनी नऊ नाण्यांसंदर्भात वेगवेगळे दावे केलेत. लक्ष्मीबाई शिंदे यांचे मुलाकडील वंशज चंद्रकांत शिंदे चांदीची नाणी आपल्याकडे असल्याचा दावा करतायत, तर त्यांची मुलगी सोनबाई यांचे वंशज असलेल्या शैलजा गायकवाड यांनीही चांदीची नऊ नाणी आपल्याकडे असल्याचं सांगितलंय. दरम्यान आता पुरातत्व विभागाकडून नाण्यांची सत्यता तपासण्याची शिंदे कुटुंबाने मागणी केली आहे.
एकोणीसशे सत्तरपासून एकोणीसशे सत्तर साली लक सोनूबाई नाना पाटील शिंदे यांनी मृत्यूपत्र करून दिलेले आहे माझ्या आईला की नऊच्या नऊ नाणी हे म-, माझ्या मुलीला देत आहे आणि माझे मुलं हे पूर्ण कुटुंब हे वेगळं राहत आहे.
जवळ हं शंभरपेक्षा जास्त वर्ष होऊन गेले, नऊ रुपये इथंच आहे शंभर वर्षापासून, तर ते बाहेर कुठेही गेलेले नाही. बाहेर जे कोणी नऊ रुपये दाखवतं ते पूर्णपणे खोटं आहे. सर्व ग्रामस्थांना माहिती आहे, शिंदे फॅमिलीचे सर्व लोक आज इथं आहेत, तर सर्वांना माहिती आहे की नऊ रुपये इथंच ठेवलेले आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.